कोल्हापूर येथील 19व्या संमेलनात शब्दकुंज प्रेरणा पुरस्काराने सौ. पूजा नानासो शेलार सन्मानित. कवी सरकार इंगळी. कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आयोजित कोल्हापूर येथे 19व्या राज्यस्तरीय मराठी ग्रामीण साहित्य संमेलनात सौ. पूजा नानासो शेलार आवळी खुर्द यांना शब्दकुंज प्रेरणा पुरस्कार देऊन गौरविण्यात आले व त्यांच्या वेणुनाद हा काव्यसंग्रह प्रकाशित करण्यात आला. सदरचा पुरस्कार डॉ श्रीकांत पाटील प्रसिद्ध कादंबरीकार यांच्या हस्ते आणि संमेलन अध्यक्ष प्राध्यापक पी. एस. पाटील, डॉ रामचंद्र चोथे, दादासाहेब शेख, भाऊसाहेब कांबळे, अशोक मोहिते, शैलजा परमाने, प्राध्यापक संतोष जोईल, सुशील डवर आणि संमेलन आयोजक कवी सरकार इंगळी यांच्या उपस्थितीत 29 सप्टेंबर 2024 रोजी देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. त्यांना पुरस्कार मिळाल्याने त्यांचे साहित्य क्षेत्रात कौतुक होत आहे. आतापर्यंत पूजा शेलार यांनी राज्यस्तरीय पसायदान कवी संमेलन, त्याचप्रमाणे राज्यस्तरीय कवी संमेलन कोल्हापूर काव्यभूषण पुरस्कार, निसर्ग राजा ग्रुप राज्यस्तरीयवरील काव्यरत्न प्रेरणा पुरस्कार 2024, त्याचप्रमाणे 19वे मराठी ग्रामीण साहित्य संमेलन कोल्हापूर शब्दकुंज प्रेरणा पुरस्कार 2024, तसेच श्री परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज ग्रंथालय कंथेवाडी पुरस्कार, तसेच दैनिक रोखठोक व मार्शल योगा अकॅडमी संचलित रोखठोक कवी व साहित्य प्रेरणा सन्मान, तसेच राज्यस्तरीय मिरग नक्षत्र व खुशी कवी संमेलन पुरस्कार प्राप्त, 18वे ग्रामीण साहित्य संमेलन इचलकरंजी, 16वे मराठी ग्रामीण साहित्य संमेलन चंदूर पुरस्कार, 14वे मराठी ग्रामीण साहित्य संमेलन हुपरी पुरस्कार, 15वे ग्रामीण साहित्य संमेलन पट्टण कोडोली पुरस्कार व ज्योतिर्लिंग फाउंडेशन आवळी बुद्रुक सन्मानपत्र, अखिल भारतीय शब्दमंथन साहित्य समूह वाळवे समाज प्रबोधन प्रेरणा पुरस्कार 2024, 17वे मराठी साहित्य संमेलन इंगळी इत्यादी पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. त्याचप्रमाणे त्यांचा वेणुनाद हा काव्यसंग्रहासाठी कवी सरकार विलास पाटील इंगळी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर यांची प्रस्तावना आहे. तसेच या पुस्तकासाठी अभिप्राय श्री सदानंदगिरी महाराज मठाधिपती सेवा ट्रस्ट बुरंबाळी आणि प्रस्तावना डॉक्टर श्रीकांत पाटील राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त लेखक व राज्य शासन पुरस्कार प्राप्त लेखक यांनी वेणुनाद या पुस्तकासाठी दिलेले आहे. पूजा शेलार यांनी वेणुनाद हा सर्वांग सुंदर कविता संग्रह लिहून साहित्य क्षेत्रात दमदार आगमन केल्याबद्दल कवयित्रीचे मनपूर्वक अभिनंदन. त्यांच्या पुढील लेखन कार्यास हार्दिक शुभेच्छा, असे राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक व राज्य शासन पुरस्कार प्राप्त लेखक डॉक्टर श्रीकांत पाटील यांच्या प्रस्तावनेत लिहिले गेले आहे. त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.